अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व महाविद्यालयाच्या परिसरातील वर्ग तीन व वर्ग चारची निवासस्थाने जीर्ण झाल्याने नवीन इमारत बांधकामासाठी करोडो रुपयाचा शासनाने निधी मंजूर केला. निविदाही झाली. काम सुरू करण्यासाठी शासनाने कंत्राटदाराला कार्यारंभ आदेशही दिला. वर्ग चारच्या कर्मचाऱ्यासाठी इमारत बांधकामासाठी सदोतीस कोटी सोळा लाख रुपयाचा निधी आहे, तर वर्ग तीन कर्मचाऱ्याच्या निवासस्थानासाठी तब्बल एकशे बारा कोटी सदुसष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर आहे. दोन्ही मिळून तब्बल दीडशे कोटी रुपयाचा निधी आहे. या निधीतून हे बांधकाम सुरू करण्यासाठी कंत्राटदाराची यंत्रणा जुन्या इमारती पाडण्यासाठी या भागात जाताच वर्ग चारची कर्मचारी संतप्त झाले. साहेब, आम्ही कुठे जावे म्हणून रुग्णालयाचे डीन डॉक्टर धपाटे यांना रस्त्यावरच या हंगामी व कर्मचाऱ्यांनी घेराव घातला. डीन डॉक्टर धपाटे यांनी संतप्त कर्मचाऱ्यांना शांत करत सांगितले की ही प्रक्रिया मी पदभार घेण्यापासून पूर्वीपासून सुरू आहे. कायमस्वरूपी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तात्पुरता निवारा देण्याचे काम आम्ही केले आहे. राहिला प्रश्न हंगामी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची गरज लक्षात घेता रिकामे असलेली निवासस्थाने राहायला सहानुभूती म्हणून कोरोना काळात दिले होते. हंगामी कर्मचाऱ्यांना निवासस्थान देण्याची कायद्यात कुठेही तरतूद नाही. त्यामुळे जे निवासस्थाने रिकामे आहेत त्या इमारती कंत्राटदाराला पाडू द्याव्यात, अशीही विनंती डीन यांनी केली. मात्र संतप्त कर्मचाऱ्यांचे म्हणणे होते, आम्हाला पावसाळा संपेपर्यंत संधी द्यावी, त्यानंतर आम्ही राहत असलेल्या इमारती पाडाव्यात. यावर डीन ध डॉक्टर धपाटे म्हणाले की नियमाने मुदतीच्या आत कंत्राटदाराच्या जागा मोकळा कंत्राटदाराला जागा मोकळी करून देणे कायदेशीर बाब असल्याने ही प्रक्रिया स्थगित करता येणार नाही. हंगामी कर्मचारी स्थानिक आमदारांना भेटून निवेदन देणार आहेत. आमदार या संदर्भात काय भूमिका घेतात याकडे अनेकाचे लक्ष लागून राहिले आहे.
अंबाजोगाई S R T R महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी जे वर्ग कर्मचारी चार व तीन यांचे निवासस्थान आहे, हे जीर्ण झाल्या कारणाने सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ते पाडण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणचे जे काही कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांची राहण्याची सध्या सोय नाही. परंतु या कर्मचाऱ्यांच्या सर्वांच्या वतीनं माननीय अधिष्ठाता साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे की जो पावसाळ्याचा कालावधी आहे हा चार महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी असणारे हे क्वार्टर्स पाडण्यात येऊ नयेत आणि पावसाळ्याच्या नंतर मग हे वैयक्तिक राहण्याची सोय करतील आणि त्यानंतर हे क्वार्टर्स पाडण्यात यावे. त्यानंतरही ज्या या ठिकाणी ज्या क्वार्टर्समध्ये राहण्यास सध्या कोणीही नाही आहे, जे काही निकामी क्वार्टर्स खरोखरच आहेत परंतु त्याच्यात निवासाला कोणी नाही, ते क्वार्टर्स पाडण्यास या कर्मचाऱ्यांची कसली हरकत नाही. ते क्वार्टर्स कंपनीने बांधकाम विभागाने पाडावेत आणि त्या ठिकाणी काय जे भूमिपूजन करायचं आहे ते करावं. परंतु सध्या या कर्मचाऱ्यावरती कुठलाही अन्याय होऊ नये यासाठी आज कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि वंचितच्या वतीने माननीय अधिष्ठाता साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. त्यांना विनंती करण्यात आली की हे क्वार्टर्सचा जो कालावधी आहे पाडण्याचा तो फक्त पावसाळ्यापुरता पाडू नये. धन्यवाद.
त्यामध्ये अधिष्ठाता यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या संदर्भात लोकप्रतिनिधीशी संपर्क करणार आहात का?
अधिष्ठाता साहेब यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे की लोकप्रतिनिधी, कंपनी आणि त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि या ठिकाणचे जे काही निवासस्थान आहेत या सर्वांच्या हां
ज्यांचे घरं पाडले जाणार आहेत ते लोकप्रतिनिधीकडे जाणार आहात का नाही?
सर्वांच्या लो या ठिकाणी जे काही निवासस्थानामध्ये जे कर्मचारी आहेत या सर्वांच्या वतीने लोकप्रतिनिधी माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांना निवेदन देण्यात येणार आहे आणि त्यानंतर बांधकाम विभागाला एक निवेदन देणार आहे की आपला हा पावसाळ्याचा कालावधी आमचे घर पाडण्यात येऊ नयेत आणि राहण्याची आम्हाला तात्पुरती सोय करून देण्यात येईल.